सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे नव्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल आणि पद्मिनी हॉस्पिटलमधून घरी आले आणि दरवाजा उघडताच सगळ्यांनी त्यांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण केली आणि सगळेजण एक साथ ओरडून म्हणाले, खूप खूप अभिनंदन आई बाबा, तुम्ही दोघेही गुड न्यूज घेऊनच आलात ना? आणि सगळ्यांचा उत्साह पाहून पद्मिनी आणि विशालचा चेहरा मात्र आणखीनच पडला. आणि आई म्हणाली, विशाल, तुम्हा दोघांचा चेहरा असा का आहे? डॉक्टर काय म्हणाले, काही सांगाल की नाही? आता पद्मिनी निराश होऊन तिच्या बेडरूममध्ये निघून गेली आणि विशाल आईला म्हणाला, आई, डॉक्टर असं म्हणाले की पद्मिनी प्रेग्नंट नाही. त्यांनी तिची टेस्ट केली पण टेस्ट निगेटिव्ह आली आहे. दामिनी म्हणाली, पण दादा, ताईंची पाळी चुकली आहे ना, मग असं कसं झालं? विशाल म्हणाला, हो, पाळी ही चुकली आहे, पण ती प्रेग्नेंटसुद्धा नाही. आत्ताच नाही कळणार काहीच, कारण पाळी चुकून आत्ता कुठे आठ दिवस झालेत, इतक्यात काही सांगता येत नाही असं ते म्हणाले. आणि रुद्र ते टेन्स झालेलं वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी म्हणाला, हत्तीच्या एवढंच ना, मग त्यात काय एवढं, चुकेलच की पाळी कधी ना कधीतरी, पाळी चुकवायचं काही जास्त अवघड आहे होय? ताई पण ना कशाचं पण टेन्शन घेते. तसा विशाल हसला आणि म्हणाला, रुद्र, मग तू का पाळी चुकवून दाखवत नाहीस? आणि रुद्र म्हणाला, नाही ना साहेब, तुमची बहीण आत्ताच तयार नाही तुम्हाला मामा बनवायला, नाहीतर मी तर पहिल्यापासूनच तुम्हाला मामा बनवत आलो आहे आणि आत्तासुद्धा तुम्हाला मामा बनवायला मला फार आवडलं असतं. विशाल म्हणाला, हो, पण तुझी बहीण आता टेन्शन घेऊन बसली आहे, त्याला आता मी काय करू बोल. आणि दामिनी नाराज झालेल्या आईकडे बघून म्हणाली, अगं आई, आणि तू का असं तोंड पाडून बसली सांग बरं? तू जर असं केलंस तर ताईसुद्धा नाराज राहतील ना? आई म्हणाली, तिचा तरी काय दोष आहे गं त्यात, मी सुद्धा खूप आनंदित झाले होते गं, मलाही वाटलं की खरंच गुड न्यूज आहे. तशी मी या दोघांना असून अजूनही नातवंडांची मागणी केली नव्हती. कारण म्हटलं आत्ताच लग्न झालंय, त्यांना लगेच कोड्यात नको टाकायला, तरुण आहेत, थोडा एन्जॉय करू द्यावा आणि एका वर्षानंतर निवांत बाळाचा विषय काढावा. पण काल तिची अवस्था बघितली आणि मला खूप आनंद झाला होता. न मागता मागणी पूर्ण झाली, देव पावला असं वाटलं. कारण अगं सगळी लक्षणं तर तशीच होती. पण बघ ना हे काय होऊन बसलं. कदाचित माझीच मेलीची नजर लागली असं म्हणून आई उदास झाली. आणि विशाल आईजवळ गेला आणि तिला म्हणाला, आई, काही काय बोलतेस गं, आईची मुलांना नजर लागत नसते. आणि नको काळजी करू, तुला लवकरात लवकर नातवंड मिळेल, पण अग्निहोत्रींकडून नाही, देशमुखांकडून. तशी दामिनी लाजायला लागली आणि रुद्र म्हणाला, आमच्याकडून आत्ताच नाही म्हणालो की नाही? विशाल म्हणाला, का, काय हरकत आहे? तू जेव्हा बाप होशील तेव्हाच तुझ्या खोड्या बंद होतील. दामिनी म्हणाली, पण दादा मला अभ्यास आहे आणि आम्हाला आत्ताच नकोय बाळ. आणि विशाल म्हणाला, ते काहीही सांगायचं नाही मला, आईला नातवंड हवंय म्हणजे हवंय. आईसाठी तुम्ही इतकं पण नाही करणार का? आणि आता रुद्र चकित झाला आणि म्हणाला, ओ मुकद्दर के सिकंदर अग्निहोत्री साहेब, हे काय चाललंय तुमचं? अशी काय खंडणी मागितल्यासारखं बाळाची मागणी करताय? आणि आम्ही पण तुम्हाला बँकेतून चेक वटून पैसे दिल्यासारखं लगेच बाळ देऊ का? काय पण मागणी करताय राव. त्यापेक्षा एक काम करा ना, असं हातात पिस्तूल घ्या आणि आम्हा दोघांच्याही डोक्यावर ठेवा आणि म्हणा की तुम्ही बाळासाठी प्रयत्न करा आणि बाळ द्या. काय राव, असला कसला तुमचा स्वभाव? आम्हाला दम देण्यापेक्षा जे तुमच्या हातात आहे ना ते करा. जा वर आणि तुमच्या बायकोला समजवा आणि पाळणा हलवल्याशिवाय खाली येऊच नका. तशी आता दामिनी खूप हसली आणि विशाल म्हणाला, दात काय काढतेस? खूप हसू येतं का तुला? तुझा नवरा मला बोलला की. दामिनी म्हणाली, मग माझा नवरा आहेच गमतीशीर. विशाल म्हणाला, एक काम करा मग, तुझ्या नवऱ्याच्या गळ्यात एक डमरू बांध आणि रस्त्यावर नेऊन त्याला माकड उड्या मारायला लाव, म्हणजे तुला आणखीनच हसायला येईल. आणि आता रुद्र चिडला आणि दामिनी खूप हसायला लागली. आणि रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, काहीही म्हणायचं नाही आम्हाला. विशाल म्हणाला, मी तुला कुठे काय म्हणालो बाबा, मी तर माझ्या बहिणीला म्हणालो तिच्या नवऱ्याबद्दल. आणि रुद्र म्हणाला, मग तो कोण आहे? मीच आहे ना? विशाल म्हणाला, आता त्याला आम्ही काय करायचं, तो तू आहेस हे तुझं दुर्दैव आहे असं समज. असं म्हणून विशाल हसायला लागला. रुद्र चिडला आणि म्हणाला, बसा इथेच, मी चाललो ताईकडे. असं म्हणून तो तिच्याकडे गेला. तर ती नाराज होऊन बसली होती. बहुतेक थोडीशी रडलीसुद्धा होती. कालपासून ती खूपच भावूक आणि हळवी झाली होती बाळाविषयी. खूप स्वप्न पाहिली होती तिनं इतक्या कमी वेळातच बाळाची. रुद्र म्हणाला, ताई काय अवस्था झाली गं तुझी? आता कुठे लग्नाला तुझ्या अडीच महिने होत नाहीत, तोपर्यंत लगेच बाळासाठी रडायला लागलीस काय? आता पद्मिनीनं डोळे पुसले आणि म्हणाली, नाही रे, तसं काही नाही. रुद्र म्हणाला, तसं काही नाही तर इतकी नाराज होऊन वर का आलीस? ताई सोड ना आता, या गोष्टी आपल्या हातातल्या असतात का? आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र अरे मला ना खरंच खूप आतून वाटत होतं की मी प्रेग्नेंट आहे. आणि रुद्र म्हणाला, ताई डॉक्टर म्हणालेत ना आताच काही नाही सांगता येत आणि इतक्या लवकर काही कळत नाही, मग वाट बघा आणि पुन्हा तुम्ही जाऊन चेक करा. आणि पद्मिनी थोडी रिलॅक्स झाली. आणि इकडे आईला काहीतरी क्लिक झालं आणि म्हणाली, विशाल अरे तुमचं लग्न झाल्यापासून आपण आपल्या त्या कुलदेवीला तर गेलोच नाही.
तुमचा तो जोडीने शंभर पायऱ्या चढायचा आणि पूजा घालण्याचा विधी करायला, तोही लग्नानंतरचा, तो राहूनच गेलाय. बहुतेक म्हणूनच असं झालं, गुड न्यूज येता येता राहिली. आता विशालने पुन्हा तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, आई खरंच असं असतं? आणि जर तो विधी पूर्ण केला तर लगेच होत्याचं नव्हतं घडेल आणि लगेच गुड न्यूज येईल का? तेही आम्ही दोघं एकत्र न येता, तुझ्या देवी आईच्या कृपेनं. आई म्हणाली, विशाल आडवं आडवं बोलू नकोस, तुझी इन्स्पेक्टरगिरी इथं नाही चालणार माझ्यासमोर. आणि आता ते काहीच नाही मला सांगायचं. दोन दिवसांनी रविवार आहे, तुम्ही दोघांनी पटकन जायचं आणि दोघांनीच तो विधी करून यायचं आणि व्यवस्थित पूजासुद्धा करून यायचं. आणि विशाल हसून म्हणाला, आई तुला खरं सांगू का, आमचा तो विधी झाला आहे. आई आश्चर्य व्यक्त करत म्हणाली, विधी झाला? कधी? आणि आम्हाला कसं माहीत नाही? लग्न झाल्यापासून तुम्ही तिकडे गेलाच नाही तर कसा झाला विधी? विशाल आता डोकं खाजवत म्हणाला, आई ते तूच म्हणाली होती की नाही, लग्न जमलेलं जोडपंसुद्धा तिथे जातं आणि लग्न व्हावं आणि सुखी संसार व्हावा म्हणून विधी करतात. मग आम्ही पण केला, कारण आमचं लग्न आम्ही दोघांनी ठ जमवलं होतं म्हणून. आता दामिनी पुन्हा हसली आणि म्हणाली, दादा तू पण खूपच भन्नाट आहेस बरं का, पण तुला काय वाटतं, तुला कोणी पाहिलं नाही का? रुद्रनं सगळं पाहिलंय. विशाल चकित झाला आणि म्हणाला, आता रुद्रनं कशी कधी पाहिलं? त्याचं तोंड तर समोर होतं की. आणि दामिनी, आम्ही त्याच्या मागे मागे होतो. दामिनी म्हणाली, दादा तुला माहीत नाही का, त्या मंदिराला छोटे छोटे आरसे बसवले होते काचेचे, आणि तुम्ही पाठीमागून येताना रुद्रला सगळं दिसत होतं त्या आरशात, पण तो मुद्दाम काही बोलला नाही आणि तुला त्रास देण्यासाठी तो लपंडाव खेळत होता. विशाल हसला आणि म्हणाला, असं आहे होय, आगाव आहे रुद्र एक नंबरचा. आणि आई म्हणाली, विशाल आता मला काही सांगू नकोस, रविवारी तुम्ही दोघं जाताय म्हणजे जाताय. विशाल वैतागून म्हणाला, आई पद्मिनीची तब्येत ठीक नाही ग, मी नाही जाणार. आणि केला ना आम्ही तो विधी, मग पुन्हा कशाला? आई म्हणाली, विशाल विधी केला असला तरी पूजेशिवाय तो विधी संपन्न होत नाही. आणि विशाल म्हणाला, ते काहीही असो, मी जाणार नाही म्हणजे नाही, मला अजिबात वेळ नाही. आणि आता आई मुद्दाम गळा काढून रडायला लागली आणि म्हणाली, बघ बाई दामिनी, आता बायकोची खूप काळजी आहे त्याला. आता म्हातारी आई, तिला कोण विचारेल? बायको आली ना, आता तिच्याच मनासारखं होणार आणि तिचंच सगळं ऐकणार तो. आई आपली साधी भोळी भाबडी, तिच्या मनाचा विचार कशाला कोण करेल? आणि आता विशालनं दोन्ही हात कमरेवर ठेवले आणि हेल्पलेस होऊन म्हणाला, मातोश्री, ओ ओ ड्रामा क्वीन, बंद करा तुमचा ड्रामा. जातो आम्ही दोघे आणि येतो विधी करून, आणि तुमचं नातवंडसुद्धा घेऊन येतो. आता खुश?
आणि आई तिचं हसू दाबत म्हणाली, नाही आत्ताच खुश नाही, तू जाऊन ये, मग मी खुश होणार. आणि विशाल म्हणाला, अशक्य आई, तू इम्पॉसिबल आहेस. आणि तो बेडरूममध्ये निघून गेला. आणि आईने दामिनीकडे बघून हळूच डोळे मिचकवले. मग विशाल वर गेला तोपर्यंत रुद्रनं पद्मिनीला सावरली होती. आणि पद्मिनी रुद्रच्या डोक्यावर प्रेमानं हात फिरवून म्हणाली, आता पुन्हा अजिबात वाईट मार्गाने काम करायचं नाही, समजलं? कितीही कोणतीही अडचण येऊ दे, पण चुकीचा मार्ग निवडायचा नाही. आणि रुद्रनंही पद्मिनीला आश्वासन दिलं की पुन्हा कधीच गैरमार्ग अवलंबणार नाही. आणि पद्मिनीला हसवण्यासाठी रुद्र म्हणाला, आणि अग्निहोत्री साहेब, जोपर्यंत तुमचं बाळ येत नाही ना तोपर्यंत मीच लहान आहे ताईसाठी, समजलं? म्हणून तुम्ही दोघांनी माझेच लाड करायचे. आणि आता विशाल आणि पद्मिनी दोघेही हसले. आणि रुद्र म्हणाला, चला आता आम्ही निघतो. आता दामिनी आणि रुद्र घरी निघाले होते आणि रस्त्यात रुद्रला दिसलं की काही गुंड एका मुलीची छेड काढत होते. आता रुद्र खाली उतरला आणि त्यानं त्या गुंडांना चोप दिला, तसे ते पळाले. मग दामिनीनं गाडीतलं पाणी त्या घाबरलेल्या मुलीला प्यायला दिलं. रुद्रनं तिला तिच्या घरचा पत्ता विचारला. रुद्र आणि दामिनी तिला गाडीत घालून तिच्या घरी सोडायला गेले आणि ते घर आणि त्या घरातली ती बाई, तिची आई पाहून रुद्रला थोडा शॉक बसला, कारण ती जगन्नाथ शेठची बायको होती आणि ती मुलगी होती. रुद्राच्या सगळा प्रकार लक्षात आला. या धंद्यामध्ये शेठने खूप जणांशी पंगा घेतला होता आणि आता तो तुरुंगात आहे म्हटल्यावर अनेक जण त्याच्या कुटुंबाला त्रास देत होते. त्याच्या कर्माची शिक्षा त्याचं कुटुंब भोगत होतं. ते सतत घाबरूनच जगत होते आणि आता शेठच्या बायकोला सुद्धा असंच वाटलं की रुद्रही त्यांना त्रास देईल की काय. पण रुद्रनं उलट त्यांना दिलासा दिला. त्याचा फोन नंबर दिला आणि म्हणाला, यापुढे जर कोणीही त्रास दिला तुम्हाला तर मला कॉल करा लगेच. मी कायम तुमच्यासोबत आहे, तुमचा फॅमिली मेंबर आहे असं समजा. रुद्रचे ते दिलासादायक शब्द ऐकून त्यांना बरं वाटलं. दामिनीनं सुद्धा त्यांना दिलासा दिला, कारण घरातला कर्ता पुरुष घरात नसेल तर घराची काय अवस्था होते हे तिला समजत होतं. मग तिने विशालचा फोन नंबरसुद्धा दिला आणि म्हणाली, माझा भाऊ पोलीस आहे, काही वाटलं तर त्यालाही फोन करा. आणि रुद्र दामिनी घरी निघून गेले. आता संध्याकाळी अजूनही पद्मिनी थोडीशी नाराजच होती. किचन पुढे उभा राहिली होती आणि विशाल हॉस्पिटलमधून आल्यावर पोलीस स्टेशनला जाण्याचा विचार करणार होता, पण आता पद्मिनीची अवस्था पाहून त्याने जायचं टाळलं. आता तो तिच्या पाठीमागून आला आणि हळूच तिच्या कमरेत हात घालून त्यानं तिला तशीच मागे ओढली आणि मिठीत पकडली. पद्मिनीनं डोळे मिटून घेतले आणि तिचा कंठ दाटून आला आणि ती हुंदका द्यायला लागली. विशालनं तिचा चेहरा स्वतःकडे वळवला, तशी तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि खूप रडायला लागली. आता आता तिला कसं समजवावं हेच त्याला समजत नव्हतं. मग त्याने तिला डायनिंग टेबलवर बसवली. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, पद्मिनी तुला झालंय काय? अगं किती वेडापणा चाललाय तुझा. हे मला अजिबात आवडलेलं नाही तुझं, समजलं? बहुतेक तुला माझा कंटाळा आला आहे आणि म्हणून तुला इतक्या लवकर बाळ हवंय, हो ना? आता ती गप्प बसली आणि मग म्हणाली, असं का बोलताय तुम्ही? असं कधी होईल का? मला कशाला तुमचा कंटाळा येईल? विशाल म्हणाला, नाहीतर काय, मी तुला जास्त त्रास देतो का गं? म्हणूनच तुला माझ्यापासून सुटका हवी आहे आणि बाळामध्ये गुंतायचं आहे. आणि पद्मिनी म्हणाली, मला करमत नाही दिवसभर आणि रात्रीसुद्धा तुम्ही खूप उशिरा घरी येता. मला तुमची खूप आठवण येते. मग मी तुम्ही काही लवकर घरी येत नाही. आई बाबासुद्धा त्यांच्या खोलीत असतात. मग मी एकटी पडते तुम्ही येईपर्यंत. रोज बोलून बोलून दामिनीशी, आईशी, मैत्रिणीशी तरी फोनवर किती बोलू? त्यांचे नवरे बेडरूममध्ये आले की त्या फोन ठेवून देतात आणि मला खूप वाईट वाटतं. आणि तुम्ही मात्र मी झोपल्यावर येता आणि सकाळी सकाळी लवकर निघून जाता. मी तुमची तक्रारसुद्धा करू शकत नाही, कारण तक्रार केली की तुम्ही चिडता. कारण तुमची फर्स्ट प्रायोरिटी तुमची ड्युटी आहे ना, आणि बायकोला सेकंड प्रेफरन्स. मग जर बाळ असलं तर मला टाइमपास झाला असता ना, म्हणून मी त्याचा विचार करत होते. आणि कालपासून मी किती गप्पा मारल्या आहेत त्याच्याशी माहीत आहे का तुम्हाला? मी त्याच्याजवळ तुमची तक्रारसुद्धा केली आहे की त्याचे बाबा त्याच्या आईला वेळ देत नाहीत आणि आम्ही दोघे तुमच्याशी कट्टी फूसुद्धा करणार होतो आणि आता कळतंय की ते नाहीच, मग मला खूप त्रास होतोय, असं पद्मिनी थोडीशी गाल फुगवून रडत म्हणाली. आणि विशाल तिचं ते लटक्या रागातलं निष्पाप बोलणं गालाला हात लावून ऐकत होता आणि म्हणाला, वेडाबाई कुठली. ती म्हणाली, आणि तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की नाही, एका वर्षाच्या आत माझ्या मांडीवर गोंडस बाळ द्याल, म्हणून मला वाटलं की अनायसे बोलाला आणि फुलाला गाठ पडली असेल आणि तुमचे शब्द खरे झाले असतील. विशाल म्हणाला, आता सगळेच शब्द खरे करून दाखवतो की नाही बघच, चल आवर इथलं पटकन आणि बेडरूममध्ये ये, असं म्हणून त्यानं तिच्या दंडावर हळूच त्याचे दात रुतवले. तशी ती खूप रोमांचित होऊन लाजली. विशाल म्हणाला, आता माझ्या लक्षात आलंय बायकोला प्रेम कमी पडत आहे आणि आता बहुतेक कामाचे तास वाढवावे लागतील आणि ओव्हर टाईमसुद्धा करावा लागेल, त्याशिवाय बाळाचा बोनस मिळणार नाही. आणि ती लाजून इश्य म्हणून तिथून पळून चालली होती. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि जोरात जवळ ओढली. तिची बांगडी फुटून काच तिच्या मनगटात लागली आणि तिच्या हातातून रक्त आलं. तिचा हात रक्तबंबाळ झाला आणि विशालने पटकन त्याचे ओठ तिच्या मनगटावरच्या जखमेवर टेकवले आणि तो तिचं रक्त पिऊ लागला. तशी तिची वेदना पळून गेली. मग ती म्हणाली, मला किचन आवरायचं आहे, सोडा ना हात. आणि त्यानं त्याला तशीच मिठीत उचलली. एक एक पायरी चढत तिला बेडरूममध्ये घेऊन गेला.
आणि तिच्या पायांनीच त्यानं दार बंद करून घेतलं. आता पद्मिनी त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. आज खूप दिवसातून तो यावेळी घरी होता म्हणून तिला खूप छान वाटत होतं. मग तो तिला म्हणाला, आपल्याला रविवारी कुलदेवच्या दर्शनाला जायचं आहे, तुला जमेल ना? ती म्हणाली, न जमायला काय झालं, येईन मी, आईंची इच्छा आहे ना, मग जाऊया. मग विशाल उठला आणि त्याने तिला कपाटातून तोच तो मरून रंगाचा गाऊन घालायला दिला आणि आता तिने कसलेही आडेवेडे न घेता तो गाऊन घातला आणि पुन्हा विशालनं तिच्यासोबत मनसोक्त आणि पलंगतोड रोमॅन्स केला. आता इकडे रुद्र आणि दामिनीसुद्धा खूप खुश होते. कालचा दिवस तर आनंदातच गेला आणि कोरडा कोरडाच गेला दोघांचाही. पण आज मात्र दोघांनीही ठरवलं होतं की जंगी सेलिब्रेशन करायचं. दामिनीची तयारी होईपर्यंत रुद्रनं रूमभर मेणबत्ती लावल्या आणि दामिनी सुंदर अशी तयारी करून त्याच्याजवळ आली. आणि आजचा त्यांचा प्रणय खूपच हटके होता, तणावमुक्त होता. आज रुद्र नेहमीपेक्षा जरा जास्तच रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता, पण त्याला स्वतःहून तिने काहीच न मागता तिला सगळं दिलं त्यानं. दोघेही तृप्त झाले आणि झोपी गेले. आता बघता बघता रविवार आला. पद्मिनी आणि विशाल दोघेही त्यांच्या कुलदेवतेला गेले. पुन्हा विशालनं तिला मिठीत उचलून घेतली आणि शंभर पायऱ्या चढून तो वर गेला. जितक्या ठरल्या होत्या तितक्या प्रदक्षिणाही घातल्या, पूजा करून घेतली आणि पुन्हा एकदा भक्तिभावाने देवीला नमस्कार केला आणि परतीच्या प्रवासाला निघाले. मग आता बघता बघता आणखीन एक आठवडा गेला आणि पद्मिनीला पाळी आलीच नाही. आणि आता तिने गुपचूप स्वतःच घरी प्रेग्नन्सी चेक करायचं किट आणलं होतं आणि पाळी चुकल्यानंतर पंधरा ते अठरा दिवसांनी तिने चेक केलं आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि आता तिला खूप आनंद झाला. आणि आता विशालही लवकर घरी येत होता तिचं मन राखण्यासाठी. आणि तो घरी आला तर पद्मिनी रूममध्ये होती. तो रूममध्ये आल्या आल्या तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि खूप खुश होऊन हळूच त्याच्या कानात म्हणाली, साहेब कॉंग्रॅच्युलेशन, माझी खरंच पाळी चुकली आणि शेवटी पाळणा हलला, तुम्ही बाबा होणार आहात. आणि हे ऐकून तो खूप खुश झाला आणि विशालनं हातातली त्याची टोपी, त्याची स्टिक फेकून दिली आणि त्याने तिला मिठीत उचलून गोल गोल फिरवली आणि आता पद्मिनी खूप हसत होती.